नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. सर्वांचं लक्ष लागलेल्या श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे. सुरुवातीला बिनविरोधचे आवाहन केले होते, त्यानंतर बागल गट असेल किंवा जगताप गट असेल यांनी माघार घेतल्यानंतर देखील ही निवडणूक तिरंगी लागलेली आहे. एकवीस जागांसाठी बासष्ट उमेदवार रिंगणात आहेत. ही निवडणूक कशी होणार याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र आमदार नारायणआबा पाटील, माजी आमदार संजय मामा शिंदे व प्राध्यापक रामदास झोळ सर यांचा पॅनल या निवडणुकीच्या रिंगणात आहे. शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे दोन एप्रिलपर्यंत दोनशे चार उमेदवारांनी माघार घेतली. त्यानंतर बासष्ट उमेदवार रिंगणात राहिलेले आहेत. फक्त एका गटामध्ये म्हणजे केम ऊस उत्पादक गटामध्ये दुरंगी लढत होत आहे. बाकीच्या सर्व ठिकाणी तिरंगी लढत होत आहे. केम ऊस उत्पादक गटामध्ये झोळ यांच्या गटाला उमेदवार मिळालेला नाही असं दिसत आहे. ही जी निवडणूक आहे यामध्ये माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या गटाकडून जेऊर ऊस उत्पादक गटात चंद्रकांत सरडे, प्रशांत पाटील व प्रमोद बदे हे रिंगणात आहेत. त्यानंतर सालसे ऊस उत्पादक गटामध्ये विलास जगदाळे, नागनाथ चिवटे व नवनाथ जगदाळे हे उमेदवार रिंगणात आहेत. पोमलवाडी ऊस उत्पादक गटामध्ये दशरथ पाटील व बबन जाधव व ॲडव्होकेट नितीनराजे भोसले हे उमेदवार रिंगणात आहेत. केम ऊस उत्पादक गटामध्ये माजी आमदार संजय मामा शिंदे हे स्वतः रिंगणात आहेत. त्याशिवाय सोमनाथ देशमुख व सोमनाथ रोकडे हे उमेदवार रिंगणात आहेत. रावगाव गटामध्ये अभिजित पाटील व आशिष गायकवाड आणि विनय ननवरे हे उमेदवार रिंगणात आहेत. उत्पादक सहकारी संस्था, बिगर उत्पादक संस्था व पणन संस्था प्रतिनिधी या मतदारसंघामध्ये सुजित बागल हे उमेदवार रिंगणात आहेत. अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती प्रतिनिधी या मतदारसंघामध्ये बाळकृष्ण सोनवणे हे उमेदवार रिंगणात आहेत. महिला राखीवमध्ये मंदा सरडे व शालन गोंडगिरे हे उमेदवार रिंगणात आहेत. इतर मागासवर्ग प्रतिनिधीमध्ये रोहिदास माळी व भटक्या व विमुक्त जाती जमाती विशेष मागास प्रवर्ग या मतदारसंघात अनिल केकाण हे उमेदवार रिंगणात आहेत. आमदार नारायण पाटील यांच्या पॅनलमध्ये जेऊर ऊस उत्पादक गटामध्ये श्रीमंत चौधरी, महादेव पोरे व दत्तात्रय घावाने हे उमेदवार रिंगणात आहेत. सालसे गटामध्ये रविकिरण फुके, दशरथ हजारे व आंबा आबासाहेब आंबारे हे उमेदवार रिंगणात आहेत. पोमलवाडी गटामध्ये किरण कवडे, नवनाथ जोळ व संतोष खाटमोडे पाटील हे उमेदवार रिंगणात आहेत. केम गटात दत्तात्रय साळुंखे, दत्तात्रय देशमुख, विजयसिंह नवले व महेंद्र पाटील हे उमेदवार रिंगणात आहेत. रावगाव गटामध्ये देवानंद बागल, डॉक्टर अमोल घाडगे व ॲडव्होकेट राहुल शिंदे हे उमेदवार रिंगणात आहेत. उत्पादक सहकारी संस्था, बिगर उत्पादक संस्था व पणन संस्था प्रतिनिधी मतदारसंघात डॉक्टर हरिदास केवारे हे उमेदवार रिंगणात आहेत. महिला राखीव प्रतिनिधी या गटामध्ये राधिका तळेकर व उर्मिला सरडे हे उमेदवार रिंगणात आहेत. इतर मागासवर्ग प्रतिनिधी गटामध्ये दादासाहेब पाटील व भटक्या विमुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्ग या गटामध्ये आमदार नारायण आबा पाटील हे स्वतः रिंगणात आहेत. रामदास झोळ यांच्या नेतृत्वाखालील पॅनेलमध्ये जेऊर गटामध्ये दत्तात्रेय कामटे, शांतीलाल जाधव व रवींद्र गोडगे हे उमेदवार आहेत. सालसे गटामध्ये अण्णासाहेब देवकर, दत्तात्रय जगदाळे व भारत सरडे हे उमेदवार रिंगणात आहेत. पोमलवाडी गटात स्वतः प्रा प्राध्यापक रामदास झोळ, भारत जगताप व प्रकाश गिरंजे हे उमेदवार रिंगणात आहेत. केम गटामध्ये सुधीर साळुंके, बापूराव तळेकर हे उमेदवार रिंगणात आहेत. या ठिकाणी झोळ यांची एक जागा कमी पडलेली आहे. रावगाव गटात कल्याण पाटील, सुभाष शिंदे व हरिभाऊ झिंजाडे हे उमेदवार रिंगणात आहेत. उत्पादक सहकारी संस्था, बिगर उत्पादक संस्था व पणन संस्था प्रतिनिधी या गटामध्ये दशरथ कांबळे हे उमेदवार रिंगणात आहेत. अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती या मतदार संघामध्ये दशरथ कांबळे हे उमेदवार आहेत. महिला राखीव प्रतिनिधीमध्ये इंदुबाई नाईक नवरे व रत्नमाला मंगवडे हे उमेदवार आहेत. इतर मागासवर्ग प्रतिनिधीमध्ये रवींद्र गोडगे हे उमेदवार आहेत. भटक्या विमुक्त जाती व जमाती विशेष मागास प्रवर्गमध्ये रामचंद्र खाडे हे उमेदवार आहेत. झोळ यांच्या पॅनेलमध्ये दोन उमेदवार दोन ठिकाणी उभा आहेत, तर त्यांना एका ठिकाणी केम या ऊस उत्पादक गटामध्ये त्यांचा उमेदवार नाही, त्यामुळे त्या ठिकाणी दुरंगी लढत होत आहे. हे जे उमेदवार आहेत यामध्ये सर्वच पॅनेलकडून म्हणजे शिंदे असतील, पाटील असतील यांच्याकडून बहुतांश जणांना नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली आहे. झोळ यांच्याकडून देखील अपवाद सोडले तर नवीन चेहऱ्यांना संधी आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात ही निवडणूक कशी होती हे पाहावं लागणार आहे. मात्र या निवडणुकीमध्ये सध्या रंग भरू लागलेले आहेत. ही निवडणूक कशी होती ही पाहावे लागणार आहे. कोणाच्या पारड्यात कौल जाणार हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.